Hi, hello, good morning. तर हा जो ब्लॉग आहे हा संडेचा आहे. 17 ऑगस्टचा ब्लॉग आहे. 17 तारखेला त्रिशाचा बड्डे असतो. तर लकीली संडेच होता त्या दिवशी. तर सकाळी उठल्यानंतर म्हटलं सर्व काही तिच्या आवडीचंच करूया. तसं रोज तिच्या आवडीचंच असतं, पण तरी पण मग एखादा दिवस असं असतो ना का दिवसभर फक्त आणि फक्त असं वाटतं की मुलांच्या आवडीचंच करावं त्यांच्या बड्डेला. तसंच मग तिला डोसा फार आवडतो, तर मग मी डोस्याचं बॅटर मी घेऊन आलेली होती. त्यानंतर इथं मीठ टाकून डोस्याचं बॅटर रेडी करून ठेवलं आणि चटणीची तयारी करत होती. चटणीसाठी मी कोथिंबीर आणि ओला नारळ जे आहेत ना ते फोडून घेतलेलं होतं. तर पटपट इथं अशी माझी तयारी चाललेली होती, कारण ना तिचा क्लास होता आणि तिला क्लासला पण जायचं होतं. साईड बाय साईड तिला पाणी वगैरे आंघोळीला काढून दिलेलं होतं. त्यानंतर डोसा जो आहेत ना तो मी एक तर बटरमध्ये करते किंवा तुपामध्ये करते. शक्यतो तेल मी अवॉइड करते, वापरत नाही जास्त. तर मग मी असं तूप टाकून घेतलं तव्यावरती. आणि हा जो तवा आहेत ना हा लोखंडी तवा आहे. म्हणजे मी लोखंडी तवा किंवा नॉनस्टिक कुठल्याही तव्यावरती डोसा करते आणि तो मला फार छान जमतो. इवन डोसाच नाही, मी धिरडे पण करते. एक मी याआधी पण एक व्हिडिओ मी टाकलेला आहेत. मी भोपळ्याचे धिरडे केले होते आणि ते याच लोखंडी तव्यावरती केलेले होते. फार छान होता. तव्याची ट्रिक कशी असते ना, कुठलाही तवा असो त्याला ना व्यवस्थित तापून द्यायचं आणि त्यानंतर आपलं जे काही धिरडे असेल, डोसा असेल ना, त्यावरती मस्त असं स्प्रेड करायचं, तर मग छान निघतात ते. जर म्हणजे तवा जर तापू दिला नाही ना मग ते त्याला चिटकतं. त्यानंतर त्रिशाला डोसा खायला दिला. त्यानंतर तिला क्लासमध्ये ना मुलांना चॉकलेट घेऊन जायचे होते वाटण्यासाठी, तर मासे काही चॉकलेट दिले होते तिला, कारण तिचं आदल्या दिवशीपासूनच चाललेलं होतं की मम्मा मला चॉकलेट पाहिजे, कारण मला द्यायचे आहेत मुलांना क्लासमध्ये. तर मग असे डब्यामध्ये भरून दिले आणि त्यानंतर मग मी तिला क्लासला सोडण्यासाठी गेली. क्लास तसं तिच्या घरापासून जवळच आहेत. सर्व काही कामं माझी पेंडिंग होती, पण म्हटलं आधी हिचं सर्व आवरून द्यावा आणि त्यानंतर मग बाकीची कामं येऊन करावा. तर मग तिला क्लासला सोडून आली. सोडून आली, घरची कामं केली. त्यानंतर परत तिला क्लासवरून घेण्यासाठी गेली होती आणि ती दाखवत होती मला इथे की तिला क्लासमध्ये तिच्या फ्रेंड्सने काय काय गिफ्ट दिले ते. म्हणजे फार छोटे छोटे गिफ्ट होते, पण तिला फार आनंद होत होता की माझ्या फ्रेंड्सने मला दिले. अशी डायरी वगैरे दिली होती. त्यानंतर पेन पेन्सिल दिलेले होते. त्यानंतर इथे स्पायडरमॅन आहे आणि स्पायडरमॅनचं किचन तिला दिलं होतं. लीडची पेन्सिल दिली होती. अजून तिला लीडची पेन्सिल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काही घेऊन दिली नाही. त्यामुळे मी तिला एक म्हणजे तिच्या फ्रेंडने गिफ्ट दिली, तर मग तिला आनंद झाला होता की मला हे बघ लीडची पेन्सिल पण मिळाली असं दाखवत होती. त्यानंतर इथे तिला टीचरांनी तिच्या ब्रासलेट दिलं होतं.
आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी आलो जेवणासाठी, कारण तिचं कसं असतं, एक इयर तिला घरात बड्डे सेलिब्रेट करायचा असतो आणि एक इयर तिला बाहेर करायचा असतो. तर लास्ट इयर आम्ही छान असं घरामध्ये केला होता डेकोरेशन करून, त्यानंतर सोसायटीतल्या मुलांना बोलवून छान बड्डे सेलिब्रेट केला होता. तर मग म्हणे ह्यावर्षी की मला बाहेर बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. तर मग दिवसभर सर्व काही तिच्या आवडीचं झाल्यानंतर मग आम्ही आलो होतो संध्याकाळी जेवणासाठी बाहेर. तर कसं इथे पण ना म्हणजे 17 ऑगस्ट होता आणि 15 ऑगस्टचं डेकोरेशन अजूनही आपल्याला दिसत आहे. इथे छान असे बलून्स वगैरे लावलेले होते. आणि आम्ही गेलो होतो ना, आम्ही म्हणजे लवकर तरी I think आम्ही 7 वाजता गेलो होतो, तर जास्त गर्दी नव्हती. गर्दी नंतर व्हायला चालू झाली ती संडे असल्यामुळे. त्यानंतर इथे तिचे थोडंफार फोटोशूट केलं आणि तिला म्हटलं का तूच सांग की काय ऑर्डर करायचं. मग ती म्हणे का स्टार्टरमध्ये आधी पनीर पकोडे, त्यानंतर मग पनीरची भाजी, पनीर टिक्का वगैरे सर्व काही तिच्या आवडीचंच इथे मागवलं होतं. आणि ते ती एक रील शूट करत होती, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ होता, कॉमेडी व्हिडिओ होता. असंच तिला सुचलं तिथं ते आणि म्हटलं मग चला आपण शूट करूया. त्यानंतर जेवण झालं, आईस्क्रीम मागवली, आईस्क्रीम खाल्ली आणि त्यानंतर खूप जेवण झालं होतं. तर मग तिथे बाहेरच आम्ही असं थोडं चक्कर मारत होतो. तिथे छान असे DIY वगैरे भरपूर सारे शॉप आहे. माझ्या भरपूर सारे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असेल. आमचं मोस्टली लोकेशन हेच असतं, कारण आम्ही तिकडेच राहतो आणि सर्व काही इथे अवेलेबल असतं, त्यामुळे आम्ही इथून कुठं बाहेर जात नाही.
आणि ती ना एक आठवड्यापासून आजारी होती. तसं तिचा म्हणजे ताप वगैरे तिला म्हणजे आता कमी झाला होता, पण मग खोकला तिचा काही कमीच होत नव्हता. कारण कसं सर्दीमुळं ना खोकला पण येत होता असा, आणि तो पण ना रात्रीचाच यायचा. असं खोकला यायला लागला ना कंटिन्यू अशी ढास लागल्यासारखं व्हायचं, कंटिन्यू खोकत असायची ती. तर मग म्हटलं चला डॉक्टरांच्या गोळ्या औषधाने काही तिला फरक पडत नव्हता, म्हटलं चला असा घरगुती उपाय करून बघूया. तर मग मी काय केलं, काळी मिरी आणि लवंग भाजून घेतली आणि ती छान अशी कुटून घेतली. म्हणजे अशी तिची अशी पूड करायची कुटून. आणि त्यानंतर मध घेतलं आणि मधामध्ये ना थोडीशी अशी चिमूटभरच जी पावडर आपण कुटून घेतलेली आहे ना ती ॲड करायची. जास्त नाही ॲड करायची, कारण लहान मुलांना आपल्याला द्यायचं असतं, तर मग थोडीशीच ॲड करायची आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स करून घेतल्यानंतर ना ती द्यायची मुलांना खाण्यासाठी. पण मग ही देताना ना त्यानंतर पाणी वगैरे काहीच प्यायला द्यायचं नाही. मी तर हिला ना रात्री झोपतानाच दिली होती, म्हणजे कसं रात्री झोपताना दिल्यानंतर ना पाणी वगैरे काही पिलं जात नाही. लवंगामुळे कसं होतं ना, घशामधलं इरिटेशन जे असतं ना ते कमी होऊन जातं आणि खरंच तिला खूप छान असा फरक पडला. आणि हा तिचा म्हणजे I think third fourth day असेल मी तिला हे देते आणि खरंच म्हणजे 92 to 95% तिला खोकल्याला खरंच फरक पडला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.